नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोड येथून कविता सादर करते. गुरु. गुरुचा महिमा अगाध अपार, शिष्याच्या मुखात विद्येची धार. बाळबोध वय अभ्यास जागर, पाटी पेन बोटे गिरवी अक्षर, पाटी पेन बोटे गिरवी अक्षर. नवनीत गोळा पालक संस्कार, गुरुदरबारी पूर्णत्व आकार, गुरुदरबारी पूर्णत्व आकार. विद्येचे माहेर गुरुदेव द्वार, उघडे स्वताड अमृत भंडार, अमृत भंडार. उपसावी किती भरली घागर, उपसावी किती भरली घागर, रीता परी राहे शिक्षण सागर, रीता परी राहे शिक्षण सागर. धन्यवाद.